नमस्कार मित्रांनो, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज आपण सकाळ सकाळ सोडल्यात 9:30ला शेरडा. बघा अंकिता चालली तिकडे. असं आहे की आज दुपारून आपल्याला भरणं घ्यायचं, पण सकाळ सकाळ शेरडाला थोडं चारीतून दुपारून भरण्या हटावं लागेल. आज मग आली ना भरली, आता त्याच्या थोड्यासाठी कायला नुकसान करायचं. पाऊसच आहे ना बघा. आज आमच्या इकडला कर्जत रथ आहे तरी पाऊस नाही. दरवर्षी येत असतो, बघू ह्या वर्षी काय होतं. मित्रांनो, शेळ्या पुन्हा आलोय, आता जेवण करून भरण्यावर जायचंय. बघा बाईनी पडवी खराब झाली, टाकली दोन, आता टाकी भरायची ना मग पाणी नासवायचं. चला आता जेवण करून भरण्यावर जायचं आपल्याला पुन्हा. चला आता. सिरीज काढायला गेलतो पण आधीच एक जणांनी सिरीज काढल्यावर ते एक आपला त्रास वाचलाय. आता 10 मिनटं मस्तपैकी बघत बसायचं आपलं मोबाईल. लाईट येते 3ला, आता 3ला झाले. मका बघा शेवटच्या पाण्यावाल्यात. आणि आपल्याकडून एक अशी चूक झाली की काय व्हायचं, सकाळी पार यायचो रानात चक्कर हाणाय. बघा जो मका अशी टवटवी दिसायची, ज्या आयला ते मुरमाचा डायरेक्ट सुकून गेला आणि त्याला आता सकाळच्या पार हिरवं दिसायचं आणि ते दिवसा काय गणगण इकडे जा तिकडे जा सगळं विसरून गेलं. हे बघा सामायिकाचा बोर आहे, निस्ता राडा काढायचा तर कोणी काढायचा, हे अवघड आहे. जाऊ द्या, चला भरणं तर घेऊ आज, बघू बाकी. काय बघतो मित्रा, किती हजार पगार आहे तुला नोकरी? तिकडे बघ, काम असलं तरी हाफ चड्डीत आणि टी शर्टात असतो. 30,000 पगार असू दे, 40,000 पगार असू दे. हे बघ आपली मका दाखव, तिकडे वर दाखव, तिकडे इकडे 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 इकडे. झाली तर 50,000ची होईल आणि नाही झाली तर 5,000ची नाही होणार. टेन्शन आहे का मला? नाही. शेती परवडती, त्याच्याबरोबर 5 शेळ्या पाळा, 5 गाया पाळा, नाही तर नुसतं रोजाने गेला तरी 600 रुपये हजेरी, महिन्याला 18,000 येणार. शहरात राहून भाऊ शेती असल्यावर काही फायदा नाही. तुला पगार पाहिजे 50,000 तर शहरात राहा, नाही तर इकडे येऊन 600 रुपयाने कामाला जा, सुखी जगशील. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, माणसं किती वाईट आहे त्या जगात, एक त्याचं एक तुम्हाला उदाहरण सांगतो. आपण बघा हा आंबा आहे, हा उन्हाळ्यात लावला होता, ह्याला 2 फांद्या फुटलेल्या होत्या, एक खालची एक मोडली आणि हा ह्याचा एक शेंडा एक मोडलाय, आणि असं 3 वेळ झाले. परत त्यांना ह्याच्यापासून काही नफा नाही, काही तोटा नाही, पण वाईट करायचं. पण एक लक्षात ठेवायचं, कोणी जरी बघत नसलं ना देव बघतो आणि हिसाब बराबर होतो. लय लोड नाही घ्यायचा, त्याच्या त्याच्या कर्माचे फळ भेटतच असतात. मित्रांनो, 4-5 दिवस झालं भरणं नव्हतं घेतलं, पाऊस येईन पाऊस येईन, कारण कर्जत तर ते 100% पाऊस येतो. आणि आज बरं आहे आणि नाही पाऊस येणार म्हणून भरणं घेतलं. वातावरण बघा.
असं वातावरण बघायला गावाकडे राहावं लागतं आणि त्याला गावाकडे जमीन लागते आणि जमिनीवर घर लागतं आणि रानात काम करायचे दानत लागते. वातावरण बघा फक्त, किती लाखाचा फ्लॅट घेतला तरी भेटत का असं? कसं आहे दान का नात करते काय या जुगाड. त्या चिचपासून इकडे तिकडे बाबळ का तिथपर्यंत आपण आहे वावरात. वातावरण एकदम खतरनाक झाले बघा. त्याच्यामुळे गाय नाही आलतो घरी, पण ऑलरेडी अंकितांना का गायांना मी गेल्यामुळं आपण थांबतोय. वारं सुटले यावा. पाणी किती जरी दिलं तरी पावसाच्या पाण्याशिवाय पीक येत नाही. त्याच्यामुळे पिकाची वाट, पीक चांगलं पाहिजे असेल तर पाणी पाहिजे, पाऊस पाहिजे. मित्रांनो, म्हणलं होतं का नाही, रथ यात्रे दिवशी एक थेंब का होईना पडतो, रथ कधीच कोरडा जात नाही. हवा लय नाही, थोडा का व्हायना सुरुवात झाली. म्हणजे आता रात्रभर आला तरी ओके, नाही आला तरी पण रथ यात्रा कोरडी जात नाही कर्जतची.